खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग तेरामध्ये शिवसेनेची रणनीती, रणधुमाळी सुरू. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवारांमध्ये प्रत्येक प्रभागात तीव्र चुरस पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षांची कठोर निवड प्रक्रिया. कोणताही राजकीय पक्ष उमेदवारी देताना उमेदवाराचे सामाजिक व आर्थिक पाठबळ बारकाईने तपासूनच अंतिम निर्णय घेत असतो. याच प्रक्रियेचा भाग म्हणून शिवसेनेने दोन दिवसांपूर्वीच इच्छुक उमेदवारांच्या कसून मुलाखती घेतल्या आहेत आणि लवकरच अधिकृत उमेदवारांची घोषणा केली जाणार आहे. प्रभाग क्रमांक तेराचा पेच आणि नवीन चेहऱ्याची गरज. प्रभाग क्रमांक तेरामध्ये सर्वसाधारण महिला या आरक्षणासाठी शिवसेनेकडून तीन इच्छुक उमेदवार असले तरी राजकीय गणिते बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. अनेक वेळा राजकीय खेळीनुसार चेहरे बदलणे अनिवार्य ठरते. एकाच उमेदवाराला वारंवार संधी दिल्यास जनतेचा रोष वाढू शकतो, ज्यामुळे काही प्रभागांमध्ये नवीन चेहरा देणे पक्षाच्या हिताचे ठरते. जनतेचा कल वंदना सावंत यांच्या दिशेने. प्रभाग क्रमांक तेरामध्ये इच्छुक उमेदवारांमध्ये चुरस असली तरी सध्या जनतेत वंदना यशवंत सावंत यांच्या नावाची तीव्र चर्चा ऐकावयास मिळत आहे. सर्वसाधारण महिला या आरक्षणावर त्या शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यासाठी प्रबळ दावेदार आहेत. सक्षम पाठबळ, मजबूत दावेदारी. वंदना सावंत यांची आर्थिक बाजू व सामाजिक पाठबळ अत्यंत सक्षम असल्याने आगामी दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये वंदना सावंत यांनाच शिवसेना पक्षाकडून उमेदवारी दिली जाईल, अशी चर्चा प्रभाग क्रमांक तेरामध्ये जोर धरू लागली आहे. जनतेच्या मताचा आदर महत्त्वाचा. जनतेचा कल स्पष्टपणे वंदना सावंत यांच्या बाजूने झुकलेला दिसत आहे. राजकारणात अनेकदा जनतेच्या मतानुसारच राजकीय पक्षांना निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळे प्रभाग तेरामधून वंदना सावंत यांना उमेदवारी देणे हे शिवसेनेच्या राजकीय भविष्यासाठी हिताचेच ठरेल, असे स्पष्ट मत जनतेतून व्यक्त होत आहे.